बोधगया महाविहार ब्राह्मणमुक्ती करण्यासाठी देशामध्ये सध्या आंदोलन चालू आहे आणि याच पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर हे 16-17 एप्रिल रोजी बोधगया मुक्ती आंदोलनात सहभागी होणार आहेत. त्या संदर्भातील माहिती त्यांनी एक्स अकाउंटवर दिली आहे. बोधगया बिहार इथे गेल्या अनेक दिवसांपासून महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनासाठी बौद्ध भिक्षूंचे आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाला पाठिंबा सहभाग घेण्यासाठी ते जाणार आहेत. महाबोधी महाविहार ॲक्ट 1949 रद्द करा, महाबोधी महाविहाराचे नियंत्रण बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे या प्रमुख मागणी आहेत. नुकतेच काही दिवसांपूर्वी प्रकाश आंबेडकर यांनी जाहीर केले होते की ते लवकरच बोधगया येथे जातील. महाबोधी महाविहार बौद्धांच्या हाती येईपर्यंत भारतीय बौद्ध महासभा आणि वंचित बहुजन आघाडीचा लढा सुरूच राहील, असे सुद्धा त्यांनी जाहीर केले होते. महाराष्ट्रात अनेक दिवसांपासून भारतीय बौद्ध महासभा आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आंदोलन केले जात आहेत. येत्या 16 आणि 17 एप्रिल रोजी बोधगया येथे होणाऱ्या महाबोधी महाविहार मुक्ती चळवळीत माझ्यासह बौद्ध भिक्षूंनी सामील व्हावे अशी मी प्रत्येक बौद्ध बांधवाला विनंती करतो, असे आवाहन प्रकाश आंबेडकर यांनी केले आहे. मी वचन दिले होते की महाबोधी महाविहार बौद्धांच्या हाती येईपर्यंत भारतीय बौद्ध महासभा आणि वंचित बहुजन आघाडीची लढाई सुरूच राहील. मी 16 एप्रिल रोजी बिहारला जात आहे आणि 16-17 एप्रिल रोजी बोधगयात राहणार आहे. मी प्रत्येक बौद्ध बांधवांना विनंती करतो की त्यांनी 16 आणि 17 एप्रिल रोजी बोधगयात माझ्यासोबत आणि बौद्ध भिक्षूंसोबत महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनात सहभागी व्हावे.